KrishnaSneh Kitchen Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंड थंड tasty tasty watermelon milkshake. त्यासाठी कलिंगड मी कट करून घेतलेलं आहे. कलिंगडाची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या फोडी करायच्या आहे. त्याच्या आतील बिया देखील मी काढून घेतलेल्या आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कट केलेलं कलिंगड घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायची आहे तीन चमचे साखर. साखरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. थंड दूध घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक होईपर्यंत दळून घ्यायचं आहे. त्यानंतर ग्लास घ्यायचा आहे. ग्लासामध्ये तीन ते चार बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. मिक्सरला बारीक दळून घेतलेलं watermelon milkshake घालायचं आहे. याच्यावरती कट केलेले कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे घालायचे आहेत. गार्निशिंगसाठी एक छोटा कलिंगडाचा काप मी ग्लासाला लावून घेतलेला आहे. पिण्यासाठी तयार आहे थंड थंड yummy yummy watermelon milkshake. Recipe आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.